सुरक्षा अभियान हे एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सेलिब्रेट करायचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत घेण्यात येतात आहे. जसे की शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, स्लोगन स्पर्धा, तसेच सायकलच्या रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. सुपर बाईकच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या पंचवीस तारखेला महिलांची खास रॅली ह्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे रिक्षाची देखील रॅली करण्यात आलेली आहे. तसेच अबोली रिक्षाच्या ज्या काही महिला असतील त्यांच्यामध्ये हळदी कुंकू आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्यांना फर्स्ट एड बॉक्स देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे नेत्र तपासणीवर जास्त भर देण्यात के देण्यात आलेला आहे आणि आजपर्यंत आम्ही पंधराशेपेक्षा अधिक वाहन चालकांची नेत्र तपासणी करण्यात आलेली आहे आणि ज्या वाहन चालकांना चष्मे लागलेले आहेत त्यांना मोफत चष्म्याचं वाटप आणि तसेच ज्या वाहन चालकांचे मोतीबिंदू आढळून आलेले आहे एन जी ओच्या मार्फत अशा वाहन चालकांची ऑपरेशन देखील आम्ही मोफत केलेलं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये आजच आम्ही एक आजीची गोष्ट ह्या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे आणि आजीच्या गोष्टीच्या माध्यमातून आम्ही जी काही लहान लहान मुलं आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे मोटार वाहन निरीक्षक जे आमच्याकडे पद आहे या मोटार वाहन निरीक्षकांच्या मार्फत शाळा, कॉलेजेस याच्यामध्ये विविध फिती रोड सेफ्टीवर विविध फीत दाखवून आणि लेक्चर्स देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही ह्या महिनाभरामध्ये प्रयत्न करत आहोत.
सरांची घेऊया. सर,
सर, ठाणेकर नागरिकांना काय आवाहन कराल या अभियानाच्या?
दरवर्षी शासनामार्फत रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जातं. त्यामध्ये महिनाभरामध्ये शासनातर्फे विविध जनजागृती करणाऱ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात, परंतु त्याचं फलित दरवर्षी आपल्याला काय मिळतं हे सर्वात महत्त्वाचं आहे. दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये अपघाताचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे, कुठलीही गोष्ट लोकचळवळ झाल्याशिवाय त्यामध्ये यश मिळत नाही. तर लोकांनी जोपर्यंत स्वतःहून वाहतूक नियमांचं अंगीकरण होत नाही आणि त्यांच्यातर्फे ते पालन होत नाही तोपर्यंत शासनाला खूप सारे लिमिटेशन येतात. शासन आपल्या परीनं जनजागृती करण्याचा प्रयत्न करते, पण त्याला नागरिकांनी, ठाणेकरांनी सर्वांनी प्रतिसाद द्यावा आणि एक पूर्ण राज्याला आणि देशाला एक मॉडेल तयार करून द्यावं की बाबा आपण झिरो अपघात ठाण्यामध्ये करण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये सर्व ठाणेकरांचा सहभाग अतिशय गरजेचा आहे. सर्वांना मी आवाहन करतो की आपण शासनाच्या प्रयत्नांना यश येण्यासाठी आणि आपल्या सर्वांचा जीव तेवढा महत्त्वाचा आहे यासाठी सर्वांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं. धन्यवाद.